नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, नुकतीच तलाठी भरती दोन हजार तेवीसची निवड सूची व परीक्षा सूची, निवड सूची मीन्स निवड यादी आणि परीक्षा यादी ही डिक्लेअर झालेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक भरपूर अभिनंदन ज्यांचे नाव निवड सूचीमध्ये आहे. शिवाय त्यांचे सुद्धा अभिनंदन ज्यांचे नाव प्रतीक्षा सूचीमध्ये आहे. आणि इतर जे विद्यार्थी ज्यांचे नाव या सूचीमध्ये आढळलेली नाही आहेत त्यांना पण निराश होण्याची गरज नाही, कारण समोर भरपूर साऱ्या परीक्षा आहेत. तिथे यावर्षी दोन हजार चोवीसला नक्कीच कुठेतरी तुमचं नाव डेफिनेटली या दोन हजार चोवीसच्या कुठल्या तरी निवड सूचीमध्ये तुमचं नाव येणार आहे, त्यामुळे निराश होण्याची काही गरज नाही. आता यामध्ये नियुक्ती कशी मिळणार किंवा प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची निवड होऊ शकते का? तुम्हाला ती यादी दाखवण्याची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी बघून चुकलेले असणारच की सुरुवातीला निवड यादी दिली आणि खाली प्रतीक्षा यादी दिलेली आहे. तर प्रतीक्षा यादीमध्ये असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांची निवड होऊ शकते का? किंवा दुसरा महत्त्वाचा प्रश्न की नियुक्ती कशी मिळणार? आता नियुक्ती कशी मिळणार यावर थोडासा चर्चा करू आणि शिवाय शिवाय प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची निवड होऊ शकते का यावर सुद्धा आपल्याला थोडीशी चर्चा करायची आहे, चर्चा करायची आहे, थोडं विश्लेषण घ्यायचं. तर नियुक्ती कशी मिळणार? तर आता ॲक्च्युली ज्यांची नावे निवड यादीमध्ये आहेत समांतर आरक्षणाच्या अंतर्गत त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शिवाय मेडिकल टेस्ट आणि पोलीस व्हेरिफिकेशन मीन्स आणि त्यामध्ये कॅरेक्टर सर्टिफिकेट ज्याला म्हणतात चारित्र्य प्रमाणपत्र, फक्त इतकं शिल्लक शेवटचा टप्पा शिल्लक राहिलेला आहे. तुम्ही फॉर्म भरताना ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जी काही तुमच्याबद्दलची माहिती दिलेली आहे ती सत्य आणि अचूक असेल, सत्य आणि अचूक असेल तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. शिवाय डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच नाही तर तुमची मेडिकल टेस्टसुद्धा होणार आहे. त्यामध्ये जर तुम्हाला chronic disease, chronic disease means खूप वर्षापासून खूप एखादी भयंकर आजार जर असेल तर त्याचा प्रभाव पडू शकतो. किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट कशासाठी की तुमच्यावर काही प्रलंबित खटले तर सुरू नाहीत किंवा काही पोलीस केसेस वगैरे आहेत की नाही याची सुद्धा तपासणी होणार आहे. जर या सर्व प्रो प्रो प्रोसेसमधून जर तुम्ही पार पडले तर नियुक्ती तुम्हाला मिळणार आहे, नियुक्ती मिळणार आहे. तर हा नियुक्ती कशी मिळणार? तर या पद्धतीने. शिवाय प्रति उमेदवारांची निवड होऊ शकते का? तर यस, डेफिनेटली होऊ शकते. डेफिनेटली सुरुवातीला जी निवड यादीमध्ये नावं आहेत त्यांच्यापैकी नेहमी असं बघण्यात आलं आहे की चार किंवा पाच टक्के विद्यार्थी म्हणजे शंभर विद्यार्थ्यांपैकी पाच विद्यार्थी कमीत कमी, बरं का, मी कमीत कमी बोलतोय की कागदपत्र तपासणीमध्ये फेल होतात.
डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये फेल होतात किंवा काहीतरी चुकीची माहिती त्यांनी टाकलेली असतं फॉर्म फिलअप करताना आणि त्याला ते सिद्ध करू शकत नाही. त्यामुळे पाच विद्यार्थी कमीत कमी तर आतापर्यंत बघण्यात आलेले आहेत की या फायनल प्रोसेसमध्ये पाच विद्यार्थी शंभरातून तर निघतातच. मी एक दोन बोलत नाहीये, पाच. आणि जर शंभरातून पाच विद्यार्थी बाहेर निघत असतील तर वेटिंग लिस्टवर म्हणजे जी प्रतीक्षा यादीमधले जे सुरुवातीला जे पाच विद्यार्थी असतील ते बाहेर निघाल्यानंतर त्यांना ती जागा मिळण्याची शक्यता आहे. शिवाय फक्त कागदपत्रे तपासणीमध्येच नाही तर भरपूर विद्यार्थी भरपूर विद्यार्थी मीन्स हा विचार करतात की ती पोस्ट घ्यायची किंवा नाही, किंवा भरपूर विद्यार्थ्यांची ऑलरेडी कुठेतरी निवड झालेली असेल. आता खूप साऱ्या परीक्षा झाल्यात बरं का सरळ सेवेच्या अंतर्गत, तर ऑलरेडी कुठेतरी त्यांची निवड जर झाली असेल तर त्यांच्या इच्छेवर डिपेंड आहे की ती तलाठीची पोस्ट घेणार की नाही. ऑलमोस्ट विद्यार्थी तर घेतात बरं का, बट अशा पद्धतीने सुद्धा जागा रिकामी होऊ शकतं. तर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी त्या क्रमानुसार बरं का, first ranking second rank means प्रतीक्षा यादीनुसार त्यानुसार त्यांची शक्यता आहे. तर प्रतीक्षा यादीमध्ये असलेले विद्यार्थी सुद्धा निराश होऊ नका. आणि ही प्रतीक्षा यादी जवळपास एक वर्ष व्हॅलिड आहे बरं का. जसं मी वाचण्यात आलं होतं, ज्यावेळेस जाहिरात आली होती त्यावेळेस वाचण्यात आलं होतं की ही जी प्रतीक्षा सूची जी आहे ती एक वर्षापर्यंत व्हॅलिड आहे. की समजा आज आज जर कोणी जॉईन करतं आणि जर मध्यंतरी दोन तीन महिन्यानंतर सहा महिन्यानंतर जर तो ड्रॉप करतोय त्या जॉबला किंवा दुसरा कुठला तरी जॉब त्याला मिळत असेल आणि तो या जॉबला ड्रॉप करतोय, तर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी एक वर्षापर्यंत ज्यांची व्हॅलिडिटी आहे तो समोर जाऊ शकतो किंवा त्यांची निवड होऊ शकते. तर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी असणारे जे आहेत त्यांनी सुद्धा निराश होऊ नका, तर त्यांची सुद्धा त्यांची सुद्धा निवड होऊ शकते. शिवाय शिवाय इतरही भरपूर परीक्षा आता समोर आहेत बरं का. परीक्षा अजून संपलेल्या नाही आहेत, आयुष्यातली ही शेवटची परीक्षा नाही आहे. त्यामुळे समोरच्या परीक्षा पुन्हा पास होण्याची कुवत आपल्यामध्ये जर ठेवली, इथे तर झाले आहेत प्रतीक्षा यादीमध्ये इथे नाव आलंय म्हणजे समोरची परीक्षा तर डेफिनेटली पास व्हायलाच पाहिजे, राईट. तर नियुक्ती कशी मिळणार, तर त्यासाठी काही कागदपत्र तुम्हाला रेडी करायचे आहे, तर ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन तुमचं होईल बरं का. आता त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये काय काय येईल थोडंसं मी मेजर मेजर पार्ट घेतलाय. मेजर पार्ट म्हणजे सर्वच्या सर्व डिटेल्समध्ये घेतलेले नाही, ते तर मी ओरली सांगून देईल तुम्हाला. महत्वाचे पार्ट्स काय काय आहेत डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये, तर सर्वात पहिली गोष्ट I D proof. I D proof म्हणजे ओळखपत्र. तुमच्याकडे आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, ते सोबत ठेवायचे आहेत. आणि ज्यावेळेस तुम्हाला आता जर तुमची निवड सूचीमध्ये तुमचं नाव जर आलेलं आहे तर तुम्हाला डेफिनेटली याच्यासाठी बोलवण्यात येईल. त्याची डेट केव्हा आहे किंवा वेन्यू कुठला असेल हे तुम्हाला मेन्शन केलं जाईल. त्या तारखेला तिथे जाऊन तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत याला सुद्धा लक्षात घ्या की I D proof, ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड जे काही असेल ते, तर ओरिजिनलची एक फाईल वेगळी तयार करा आणि दोन सेट सेल्फ अटेस्टेड मीन्स त्याचे झेरॉक्सचे सेट तुम्ही तयार करून ठेवा.
शिवाय फोटो सुद्धा सोबत घेऊन जायचे असतो, तीन चार फोटो. तर महत्वाचे आहे सर्वात आधी I D proof, की तो व्यक्ती तुम्हीच आहात हे तिथे सिद्ध व्हायला पाहिजे. नंबर टू, एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे सर्व सर्टिफिकेट्स, दहावी असो, बारावी असो, ग्रॅज्युएशन असो किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट्स असो, एज्युकेशनल क्वालिफिकेशनशी रिलेटेड म्हणजे शैक्षणिक कागदपत्र जितके पण असतील ते तुम्हाला सोबत डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या वेळेस करणे देणे आहेच बरं का. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये जर फेल झाले तर ती जागा वेटिंगवाल्यांना मिळेल, म्हणजे तुम्हाला बाद करण्यात येईल. नंबर तीन बघा, मी महत्वाचे महत्वाचे घेतले, सर्व घेतलेले नाही, असे पंधरा सोळा वेगवेगळे लागतात बरं का, त्यापैकी महत्वाचे नंबर तीन स्पेशली तलाठी पोस्टसाठी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट, चारित्र्याचं प्रमाणपत्र तयार करणे, हा एक प्रोफार्माच असतो बरं का, तुम्हाला कुठल्याही स्टेशनरीमध्ये मिळून जाईल की कॅरेक्टर सर्टिफिकेट, आणि त्यावर स्वतःचं नाव घेऊन पर्टिक्युलर तुम्ही जिथे राहता किंवा तिथले कुठले तरी गॅजेटेड ऑफिसर किंवा मोठे अधिकारी जे असतील त्यांच्या सही शिक्क्याने तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट तयार करता येईल, इतकं कठीण. त्यानंतर नंबर फोरला बघा, मग नंबर फोर मेडिकल सर्टिफिकेट, वैद्यकीय प्रमाणपत्र, मीन्स तुमची मेडिकल टेस्ट होणार आहे तिथे. मेडिकल टेस्ट होऊन तुम्ही तुमची फिटनेस चांगली आहे किंवा तुम्ही फिजिकली ठीक आहात, फिजिकली ठीक मीन्स काम करण्यायोग्य आहे, तुम्हाला कुठलीही क्रोनिक डिसीज नाही. क्रोनिक डिसीज मीन्स खूप वर्षापासून चालत आलेली एखादी मोठी बिमारी अशी तुम्हाला नाही आहे. हे ज्यावेळेस सिद्ध होईल त्यावेळेस मेडिकल जे सर्टिफिकेट आहे ते ती राईट करण्यात येईल किंवा ती प्रमाणपत्र तुम्हाला देण्यात येईल. त्यानंतर नंबर पाच बघा, नंबर पाच की कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचे प्रमाणपत्र तर तुम्हाला लागणार आहे, शिवाय ज्यांना नॉन क्रिमिनल लागतं ते सुद्धा लागणार आहे. याशिवाय आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे नॅशनॅलिटी अँड डोमिसियल याची सुद्धा तयारी करून ठेवा, राईट, हे सुद्धा लागणार आहे, मी इथे मेन्शन केलेले नाही आहेत. तर कास्ट सर्टिफिकेट असायला पाहिजे. नंबर सिक्स महत्वाचं बरं का, police verification certificate, police verification certificate जर तुमची नियुक्ती होते बरं का, हे सर्वात शेवटी लागतं, हे सर्वात शेवटी की जर तुमची नियुक्ती होते, कागदपत्र सर्व ओके आहेत, सर्व काही ओके आहे, त्यानंतर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन केलं जातं. पर्टिक्युलर तुम्ही जिथे राहता, जो तुमचा ॲड्रेस आहे त्या पर्टिक्युलर झोनमध्ये जे पोलीस स्टेशन असतं तिथून तुमची माहिती काढली जाते. तुमच्यावर एखादा खटला प्रलंबित आहे का किंवा एखादा गुन्ह्यामध्ये तुम्ही सामील आहात का, किंवा तिथे त्या पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये ते सर्व त्यांना माहिती मिळतं. जर असा प्रकार गैरप्रकार कुठला आढळला तर तुमची नियुक्ती बाद करण्यात येतं बरं का. त्यामुळे तुमचा पोलीसचा रेकॉर्डसुद्धा हा चांगला असायला पाहिजे, कुठलाच खटला असायला नको. तर हे तर महत्त्वाचे सांगितले आहेत, महत्त्वाचे छोटे मोठे छोटे मोठे, जसं तुम्ही भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्ताची सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताची सर्टिफिकेट, शेतकरी आत्महत्याचे पाल्य असाल तर त्याची सुद्धा सर्टिफिकेट लागतं, किंवा माजी सैनिक असाल एक्स सर्व्हिसमॅन त्याचे सुद्धा जी डस्टर कॉपी असतं ती लागतं किंवा त्याचे सर्टिफिकेट्स लागतात. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला मी इथे मेन्शन केलेले नाही, तसं ओरली सांगतोय, असे बारा पंधरा टाईपचे वेगवेगळे डॉक्युमेंट्स लागतात, त्यापैकी महत्त्वाचे इथे घेतले. तर नियुक्ती कशी होणार, तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअर असतील क्लिअर असतील तर तुम्हाला सरळ नियुक्ती मिळेल.
राईट? सरळ नियुक्ती मिळेल म्हणजे तुम्ही तलाठी झालात असं म्हणून समजा. शिवाय राहिला दुसरा प्रश्न, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची निवड होऊ शकते का? तर यस, डेफिनेटली होऊ शकते. तुम्ही जर हा विचार करत असाल, सर माझी दहावी रँक आहे, टेन्थ मध्ये मी प्रतीक्षा यादीमध्ये आहे, तर होऊ शकतं का? यस, होऊ शकतं, होऊ शकतं. काही विद्यार्थी समजा कागदोपत्री बाद झाले, काही विद्यार्थ्यांनी पोस्टसाठी आलेच नाही तिथे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी, काही मेडिकलमध्ये बाद झालेत किंवा कशाही पद्धतीने समोरच्या एक वर्षापर्यंत जर एखादी स्थान रिक्त होत आहे किंवा तुमच्या क्रमांकापर्यंतचं स्थान रिक्त होत आहे तर तुम्हाला चान्स आहे बरं का. याशिवाय इतर परीक्षा समोर येणार आहेतच, तर त्याला सुद्धा फेस करणे. माझ्या शुभेच्छा तर नेहमी तुमच्यासोबत आहेतच की दोन हजार चोवीस हा संपण्याच्या आधी तुम्हाला कुठेतरी गव्हर्नमेंट सर्व्हिस म्हणजे सरकारी नोकरी मिळायलाच पाहिजे, या माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत नक्कीच राहतील, नेहमीच राहतील. तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक पुन्हा एकदा अभिनंदन करतोय ज्यांचं नाव निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीमध्ये आलेलं आहे. आणि हा छोटासा एक चर्चासत्र मी इथे स्टॉप करतोय. पुन्हा नवीन एखादा अपडेटेड व्हिडिओ घेऊन तुमच्याशी नक्कीच भेट करेल. तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शिवाय तुमचे कमेंट्ससुद्धा मांडा. आता कमेंट्समध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट्स मी असे अपेक्षित करतोय की हा जो घोटाळे घोटाळे जे झाले आहेत ना, हा राहिला आहे बरं का, महत्त्वाचा पार्ट राहिला आहे. घोटाळ्यांसाठी भरपूर आंदोलनं आपण केलेले आहेत, विद्यार्थ्यांनी केलेले आहेत, पण आता त्याचा काही फरक पडलेला नाही आहे. एकदा एकदा हा रिझल्ट डिक्लेअर झाला तर आता कदाचित ती पुन्हा याच्यामध्ये फेरबदल होणार नाही. पण असे गैरप्रकार पुन्हा व्हायला नको, म्हणजे असे घोटाळे पुन्हा व्हायला नको, त्यासाठी आपण समोरही लढा देत राहूया, राईट? तर या व्हिडिओला इथेच थांबवत आहे. पुन्हा तुमची भेट करेल. Till then all of you, thank you so much, thank you.